लाल भोपळ्याची भाजी सर्वांना आवडतेच असं नाही आहे, पण या पद्धतीने तिखट टम्म फुगलेल्या पुऱ्या एकदा करून पहा, लहानांपासून मोठ्यापर्यंत आवडीने खातील. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूयात लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या कशा बनवायच्या. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी भोपळ्याचे साल काढून त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. आता याला आपल्याला कुकरमध्ये वाफेवरती शिजवायचं आहे. तर मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये हे पीसेस टाकलेले आहेत. आपल्याला भोपळा वाफेवरती शिजवायचा असल्यामुळे भोपळ्यामध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त कुकरच्या भांड्यामध्ये जितकं हवं असेल तितकं पाणी टाकायचं आणि झाकण लावून त्याच्यात 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. भोपळा लवकर शिजतो, त्याच्यामुळे जास्त शिट्ट्या करण्याची गरज नाही आणि तो वाफेवरती शिजवल्यामुळे त्याची चव पण चांगली लागते. तर इथे पाहू शकता की भोपळा आपला छान शिजलेला आहे. आता आपल्याला इथे भोपळा बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने बारीक करते. तुमच्याकडे पावभाजी बारीक करण्याचं साहित्य असेल त्याने पण करू शकता. तर इथे आपला भोपळा छान बारीक झालेला आहे. इथे आपण मसाले टाकून घेऊयात. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट 1 चमचा. इथे मी ओवा आणि जिरे यांची जाडसर भरड काढली, ती 1 चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचा पांढरे तीळ, तिळामुळे खूप खमंग अशी चव लागते, आणि फ्रेश कट केलेली कोथिंबीर. आता हे एकजीव होण्यासाठी आपण याच्यामध्ये बेसन पीठ टाकतोय. तर इथे साधारण मी 2 ते 2.5 चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे आणि हे चमच्याच्या साहाय्याने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून हाताने केलं तर आपल्या हाताची आग होऊ शकते. तर हे चांगलं मिक्स करायचं. आपल्याला या कणिक मळताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, तर त्याच्यामुळे मी इथे गव्हाचे पीठ थोडे थोडे जसे लागेल तसे टाकते. तर पहिल्यांदा मी इथे 3 ते 4 चमचे गव्हाचे पीठ टाकले आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ही कणिक जास्त पातळ मळायची नाही. तुम्हाला जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब बटनवर क्लिक करावे लागेल आणि त्याचबरोबर बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून मी ज्यावेळेस रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. इथे आपली कणिक पण मळून झाली. मी थोडीशी जाडसरच मळली आहे, जास्त पातळ मळलेली नाही आहे. आणि याला रेस्ट करण्यासाठी 10 मिनिट झाकण ठेवून द्यायचं. 10 मिनिटानंतर कणिक छान भिजलेली आहे, तर इथे पाहू शकता तुम्ही. तर याच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्यात. आता मी पुरे इथे थोड्या वेगळ्या पद्धतीच्या करते, कारण सगळ्यांची साईज सारखी यावी म्हणून मी एक चपातीच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि तो लाटून घेते. जास्त पातळ लाटायचं नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा, कारण आपल्या पुऱ्या त्यामुळे जास्त टम्म फुगतात.
या पद्धतीने काय होतं, झटपट पुऱ्या होतात आणि एकाच साईजच्या होतात, म्हणजे काही लहान काही मोठ्या असं काही होत नाही आहे. तर इथे मी ग्लासाच्या साहाय्याने या पुऱ्या करून घेते. एकाच वेळेस माझ्या या 3 पुऱ्या झालेल्या आहेत आणि ह्या झटपट उरकतात. तर अशाच पद्धतीने मी या बाकीच्या सर्व पुऱ्या करून घेते. बाकीच्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि एकाच साईजच्या आहेत, ना लहान ना मोठ्या किंवा जाड पण नाही किंवा जास्त पातळ पण नाही आहे. तेल मी आधीच 5 मिनिट तापायला ठेवलं होतं. तर याच्यामध्ये एक पुरी टाकली आणि त्याच्यावरून मी थोडंसं तेल झाऱ्याच्या साहाय्याने टाकते, जेणेकरून पुरी लवकर फुगते. इथे पाहू शकता किती टम्म अशी पुरी फुगलेली आहे, एकदम असा खमंग वास येतोय. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.